झालं. रामकृष्ण हरी आणि यांच्या भजनापेक्षा झोप बरी असा म्हणता म्हणता बुवा म्हणाला, आगे आगे देखो होता है क्या. ह्याच्याकडे बघून वाटात या पुढे काहीतरी करतला. हाडाची काढा झाली, साडी नेसता म्हणून वाईट दिसता. पण म्हणाला, योगिता तू पहिली सुरुवात कर, आगे आगे देखो होता है क्या, हम लढेंगे और ये कपडा संभालेंगे.
आता जुगलबंदीला सुरुवात झालेली आहे, पण महापौर विनिताताई राणे यांच्याकडून 1-1 हजार रुपयाचं पारितोषिक या दोन्ही भगिनींना आलेलं आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहोत. खरोखर आपला माणूस तो आपला माणूस, आपल्या माणसाकच कळकळी असता. म्हणून आज राणेताईंनी आमच्याकडनं इली गाववाली आमची खरोखर बक्षीस दिले त्यांनी 1000 रुपयाचं. आमच्या मंडळाच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद. तसेच या ठिकाणी भजनप्रेमी आमच्या या भजनासाठी दर्दी होऊन आलेत आमचे हळवल गावचे माननीय नारायण परब यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच शाळेचे दिवस संपले की पुन्हा कधीतरी शाळेची आठवण येते, तशाच मैत्रिणी सुद्धा जिकडे तिकडे दूर दूर जातात. तशी हायस्कूल संपल्यानंतर आज जिची माझी पहिली भेट झाली आहे, या डोंबिवलीत राहते ती देवगडची माझी मैत्रीण प्रगती कनेरकर या ठिकाणी मला भेटायसाठी आली आहे, तिची सुद्धा मी आभार मानते. खरोखर आज 20 वर्षांनी भेट झाली आहे. धन्यवाद. पहिला मानाचा मुजरा, पहिला मानाचा मुजरा छत्रपती शिवाजी महाराजांनाच करावा लागेल. आणि महाराष्ट्रात राहायचं असेल तर प्रत्येकाला जय महाराष्ट्र म्हणावाच लागेल. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी रक्त निघेल भगव्या रंगाचं, कापल्या जरी आमच्या नसा तरी रक्त निघेल भगव्या रंगाचं, आणि फाडली जरी आमची छाती तरी चित्र दिसेल छत्रपतींचं, छत्रपतींचं, छत्रपतींचं. या ठिकाणी आणि अन्य ठिकाणी जरी मी भजनाच्या निमित्ताने गेले असता, आपण आज उत्सव थाटामाटात साजरे करतो. या ठिकाणी बुवा म्हणाली जणू पंढरीचा हरिभजनाचा मळा फुललाय. खरोखरच आपल्याला गर्दी अशी पाहिजे जिथे ऐकणारे दर्दी असले पाहिजे. आणि हरिभजनाचा मळा खरोखरच का, हरिभजनाचा मळा का, तर या ठिकाणी तुम्ही सर्वजण खरोखर नवविधा भक्तीची पहिली पायरी श्रवण भक्ती आणि दुसरी पायरी कीर्तन. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दासम साख्यम आत्मनिवेदनम. या ठिकाणी डबलवारी 2020, पण श्रवण भक्ती ही पहिल्या पायरीत सर्व आपण या भजनप्रेमी म्हणून श्रवण करताय. कुणाच्याही मुखात बुवा उडव बुवा पेटव असला नाही. म्हणून या ठिकाणी बरोबर बुवा बोलली हरिभक्तीचा मळा फुललाय. खरोखरच या भजनाचे जाणकार आपण हे हरिभक्त आहात. म्हणून मी काय म्हणते, प्रत्येक ठिकाणी आपण उत्सव साजरे करत असतो. आपण आनंदात सकाळी रात्री झोपतो, सकाळी उठतो, आपले काहीही कार्यक्रम आपण सुखरूप करत असतो, आनंदात मजेत सगळे उत्सव साजरे करतो. पण हे उत्सव आपण आनंदात साजरे करतो, त्याच्या मागे मोठा ज्यांचा हात आहे ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. कारण हो, यवनांनी देवळं उद्ध्वस्त केली, देवळात देवांना शिल्लक ठेवलं नव्हतं, त्या तुळजा भवानीचे तुकडे तुकडे करून टाकले. यवनांनी देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. असं असताना एक आपले राजे पुढे आले हिंदू धर्मरक्षणासाठी आणि त्यांच्यामुळे आज आपण हे उत्सव साजरे करतो. म्हणून त्याची आठवण म्हणून एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हॅलो, जरा इको दे, इको दे. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय शिवाजी, जय भवानी. बघा, या ठिकाणी हरिभजन, या हरिभजनाचे श्रोते आपण, पण प्रत्येकाच्या मनात त्या भगवंताची वेगवेगळी मूर्ती आहे. कोण स्वामींचा भक्त आहे? रोहिणी ठाकूर शेठ यांच्याकडून तबला वादक आपला हर्ष याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद, आभारी आहोत. तसेच मगाशी बक्षीस आलेलं शरद बासुतकर, शरद बासुतकर यांचे नातू अजिंक्य बासुतकर यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद, आभारी आहोत. आता या ठिकाणी खरोखर कोणतरी काम करतंय आणि त्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, चल पुढे मी आहे, असे आपले मगाशी या ठिकाणी माईकवर अँकरिंग करत असलेले आपले सुरेश पवार, तसेच मॅक्सी शिरोडकर, तसेच संजय परब, विराज टक्के, गणेश शेट्ये, गणेश बोटके आणि हे भाव बाळू कुंजीर यांच्याकडून 300 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहोत. Hello hello. आमचे नारायण परब हळवल गावचे यांच्याकडून चकवीवादक काव्या पवार हिच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, आभारी आहोत. तसेच त्यांनी आमच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिले. धन्यवाद, आभारी आहोत. बाळू वायंगणकर, आनंद सावंत यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, आभारी आहोत. Hello hello. या ठिकाणी त्या भगवंताची मूर्ती वेगवेगळ्या प्रती आपल्या हृदयात आहे. कोणी भक्ती करतंय स्वामींची, कोणी साईंची, त्या पंढरपुरी असलेल्या विठ्ठलाची, अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अवतारांमध्ये तो भगवंत या हृदयात भरलाय. पण आजपर्यंत त्या स्वामींच्या भेटीसाठी त्या अक्कलकोटच्या मंदिरी जात होतो आपण, त्या साईंच्या भेटीसाठी शिर्डीला जात होतो, पायी चालत त्या विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपुरी त्याच्या मंदिरी जात होतो. पण आज 700 नवे नवे 750 वर्ष लोटली आणि आता मंदिर झालंय ते कोणाचं? प्रभू रामचंद्रांचं. म्हणजे इतकी वर्ष आपापलं घर आपल्यासाठी होतं, पण त्या रामचंद्रांना आजपर्यंत मंदिर नव्हतं. किती वर्ष झाली? 700 नव्हे 750. अहो, हा जन्म आपला किती पुण्यवान. आम्ही जगणार किती तर जेम तेम 50 जातील कशी कशी 60, पण या 50-60 वर्षामध्ये हे आमच्या भाग्यात त्याचा तो सोहळ्या पाण्याचा किती पुण्य लाभलं ते आम्हाला. इतकी वर्ष ज्याचं मंदिर नव्हतं आज तो मंदिरात विराजमान झालाय तो भगवंत. त्याची मूर्ती, त्याची छबी या हृदयात आहेच आणि होती आणि राहणार. काय म्हणते? अधर्माचा संहार होऊनी, अधर्माचा संहार होऊनी धर्माचा विजय झाला. अधर्माचा संहार होऊनी धर्माचा विजय झाला. अभिमान थोर या भूमीचा, अभिमान थोर या भूमीचा, इथे प्रभू श्रीरामांचा जन्म झाला, प्रभू श्रीरामांचा जन्म झाला.
बोला राजाधिराज प्रभू श्री रामचंद्र की. Hello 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 hello. Shri Siddhesh Parab बुवा यांचे शिष्य श्री शिवहरेश परब बुवा यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्रेयांश नाईक यांच्याकडून तबलावादक हर्ष याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. वाजवीत राहू जोरात. म्हणूनच काय म्हणते बघा. हर हर घर में अब एक ही नाम. Hello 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 one hello.
घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम,
एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम.
हॅलो हॅलो, आपल्यासमोर एक दुहाती चक्रधार सादर करतो. हा प्रकार जरा कठीण असतो, परंतु एक प्रयत्न करतो आमचे विद्यार्थी हर्ष परब आपल्याकडून दोन्ही आम्ही आपल्यासमोर हा दुहाती चक्रधार सादर करण्याचा प्रयत्न करतो.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवोनिया, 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 करकटेवरी ठेवोनिया, ठेवोनिया, ठेवोनिया. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रावणी मकर कुंडले तळपती श्रावणी. कंठी कौस्तुभामणी विराजित, कौस्तुभामणी विराजित. कंठी कौस्तुभामणी विराजित, कंठी कौस्तुभामणी विराजित. कंठी कौस्तुभमणी विराजित, विराजित, विराजित. कंठी कौस्तुभमणी विराजित, विराजित, विराजित. तुळशी. पाहिन श्रीमुख आवडीना, पाहिन श्रीमुख आवडीना. पाहिन श्रीमुख आवडीना, आवडीना, आवडीना. पाहिन श्रीमुख आवडीना, आवडीना, आवडीना. तुळशी.
आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान.